बोलायचं नाही, त्याच्याकरता कार्यक्रम या वाजत गाजत. पुण्यकर्म बोलायचं नसतं, आपण उलट करतो. पुण्यकर्म सांगत राहतो, पाप झाकून ठेवतो. जे झाकतो ते वाढतं आणि जे उघडं करतो ते कमी होत असतं. आता आपल्याकडे शेतकरी बहुतेक येतात. आपण शेतीमध्ये काय करतो? पेरणी करतो. पेरणी केल्यानंतर काय करतो? झाकतो ना. उघडं केलं काय होईल? उघडं ठेवलं तर पक्षी खातील, नाही तर वाळून जाईल. ते जर झाकलं तर एका दाण्याचे 100 दाणे होतील. पेरणी केल्यानंतर पेरलेलं बी झाकलं तर एका दाण्याचे 100 दाणे होतील, उघडं ठेवलं तर काहीच होणार नाही. तसं पुण्यकर्म झाकलं तर वाढतं. म्हणून पुण्यकर्म झाकून ठेवावं आणि पाप कर्म उघडं करावं, म्हणजे ते संपतं. पाप.